टाकणार मी.
कॉमेडी का? अरे देवा. देवा जाऊ.
मटकीची डाळ, भाजी भाजी.
माझा ब्लॉग खराब करणारा माणूस बघा.
हॅलो.
अशी आग लावायची, ते लोक जळायला पाहिजे, अशी आग लावायची. मी आले आती, आता आत्ता झाले 6:30ला. आम्ही लोक पप्पा आणि मी 5 वाजता आलेले.
ते पडदा टाकायला लागतो ना, पडदा पडदा लावला.
त्यावेळी काय आले डोंबिवलीला, तर आम्ही आले आज जिजूचा बर्थडे आणि उद्या पण काहीतरी स्पेशल करणार आहे ना. काय करणार आहे? स्पेशल करणार आहे ते उद्या, उद्या सांगू काय करणार आहे. तर जिजू बाहेर, जिजू आणि पप्पा खाली गेले, ती लोक आल्यावर केक कटिंग.
अशी झाली पहिले काढ सगळं.
आहे. तर मी रेडी झालेली आहे, इथे ताई पण रेडी होते, पप्पा तर असेच आहेत, आत्याला पण. देवा हाय कर.
हो, संघाची मी येणार आहे.
हाय. माझी मम्मीचा गुलाब बघा.
हे दाखवायला आता इथं दुखतं, इथं दाखवायला.
वा. आणि बड्डे बॉय बिचारे उघडे, कारण की त्याच्याकडे पैसेच नाही म्हणून ते उघडे झाले. कारण की त्यांचा बड्डे लास्टला येतो ना, 28 तारीखला, महिलाच्या अखेर महिलाला येतो, म्हणून ते पण त्यांच्याकडे पैसेच नाही. तर केक कापायला भेटतो. बाय. आता मी सगळ्यांना ओवाळला, मम्मी, मी, ताईनेच ओवाळलं आहे
थांब थोडं नंतर.
वडापाव आली दिवाळी.
आणि जिजू केक कापताय. दिवाळी.
हा, दिवाळी.
चला, 1, 2, 3, start. Happy birthday to you, to you.
Happy birthday, happy birthday dear
टीव्हीला लावली. Happy birthday to.
एवढा मोठा तुकडा घेतलेला त्याने.
आलो, थांब, आलो.
देवा मेवा खातो केव्हा.
तर माझी मम्मी पण चाललेली आहे.
फोटो काढ, फोटो काढ.
फोटो काढ जिजूच्या फोननी.
तू फोटो तरी काढ, तुझं तेवढं तरी काढ.
ए देवा, साईडला.
ताई जिजूला देते कायतरी गिफ्ट.
जीजूंना चाललेला आहे.
भाऊनी फोन आणला छोटासा.
ए देवा, फोन.
आयफोन, आयफोन, छैया छैया वर छैया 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 अरे बोलते डायरेक्ट छैया.
चल.
रिंग आणली
हो.
भारी.
तिला thank you तरी बोला.
हे असं बसून घाल ना.
ए देवा, साईडला.
काय बसून घाल इथं.
थांब थांब थांब.
नाही बरोबर, नाही बरोबर.
चाल मोठी.
हो.
आमची एंगेजमेंट झाली नव्हती ना म्हणून. मोठे झाले.
थोडे लाईटली.
हा, मग थोडी करूच देतो.
तुम्ही कमी करून
आणि मला पण स्पेशल काहीतरी आहे.
नको धागे, नको धागे नाही.
जस्ट आता झालं, केक कापलेला आहे. आता मग फोटोशूट करतोय.
भरपूर.
फोटो काढू, कारण की फोटो तर पाहिजे स्टेटस ठेवायला. फोटो पाहिजे. जेवण काय बनवलं आज? साधंच बनवलं, बिर्याणी, सॉरी, बिर्याणी नाही, डाळ भात बनवले, कारण की आज शनिवार आहे, उद्या संडे, तर उद्या स्पेशल काहीतरी. हे चांदीचं ब्रेसलेट दिलेलं आहे. म्हणजे ताईने दिवाळीचं काय गिफ्ट नव्हतं दिलेलं, म्हणून मी बोलले ठीक आहे. तर तिने मला हे चांदीचं ब्रेसलेट केलं. खूप भारी वाटते, खूप छान दिसते, मला तो खूप आवडलं. तर thank you so much ताई आणि जिजू, असंच मला देत जा गिफ्ट. Okay, thank you, love you.
बाय. यांचे इथं फोटोशूट चालू आहे, कपल्स कपल फोटोशूट. तिकडे दोघं कपल्स उभे आहेत आणि हा आमच्यामध्ये बिलकुल नसतो, फक्त फोनमध्ये असतो, फक्त फोन, बिलकुल नसतो तो आमच्यामध्ये. आणि माझा भाऊ बिचारा, माझ्या भावाची, सॉरी, माझ्या भावाची गर्लफ्रेंड नाही आली. दुसरी ताई येणार होती पण ती कुठे बाहेर गेली म्हणून तिला आली. चपाती, मटकीची भाजी,
मटकीची डाळ, भाजी भाजी.
माझा ब्लॉग खराब करणारा माणूस बघा. हे सगळे जेवायला बसलेले आहे. मी पण जेवते आता, उद्या भेटू बाप्पा.
The next day.
आता काल तुम्ही रात्री बघितलं असेल, आम्ही केक बीक कापला, जेवण खाली झोपून गेलो. तर आता मॉर्निंगला उठवते, ताई बनवते, मच्छी फ्राय करते. इकडे कालवण पण तिने रेडी करून ठेवलेलं आहे. तर जेवू आता, मी चालले. आणि तुम्ही लास्ट टाईम बघा, मी काल बोललेली की आम्ही काय स्पेशल करणार आहे, तर आम्ही बनवलेली पोपटी. तुम्ही लास्ट इयरला आम्ही बनवलेली ना, लास्ट इयरला बनवलेली.
लास्ट इयर.
तुम्हाला बघायचं असेल तर मी खाली 2 ID mention करते, तुम्ही त्याच्यावर जाऊन बघा, कारण की ह्या आयडीवर तर आहे, माझी पहिलीवाल्या आयडीवर आहे.
वो क्या हुआ? पानी का सांड बन गया?
तर आम्ही सगळे जेवायला बसलेलो आहे दुपारी.
किधर दाल में कुछ काला है। आओ जरा हिसाब करना बाकी है।
संध्याकाळी दाखवू आता आम्ही काय काय करू.
50 एकड़ में कितने नारियल बोले तुमने?
भुक्कड बघा.
5 hours later.
मी, ताई, मम्मी आणि पप्पा आम्ही आत्ताच चाललो आहे. आतिश आणि जिजू पहिल्याच गेलेले आहेत. आता तिकडे गेल्या बघू, भेटू काय काय लोकांनी केलेले आहे. काय पोपटी बनवायला आलो आम्ही, तरी पण बघा काय तिने वेफर विफर चादर सकट हातरले. वाटतं इथंच खायचं आणि इथंच झोपायचं. काय का ताई, सोना ताई, इथंच खायचं इथंच झोपायचं. आता आम्ही घरी जाणार नाही, आम्ही इथंच राहणार, इथंच खाऊ, इथं झोपू. चादर बिदर पण आहे. बघा दोघं नवरा बायको बघा गुपचूप गुपचूप खात आहेत.
राजचा चप्पल बिना चपली चालू नको ना, अल्पिता चप्पल घालून.
जिजू टाकतात चिकन आणि मका पण आम्ही त्याच्यामध्ये ॲड केलेला आहे.
हे घे तुझे पण, त्याला पण बनवून जाऊ.
वा, खूप भारी बनणार आहे.
हे बघ, इथं माझ्याकडे हरभर आहे.
आणि हे बघा हरभरा घेऊन उभी आहे, पण सांगत नाही माझ्याकडे ती. सगळं भरलेलं आहे, चिकन विकन, शेंगा विंगा काय काय असतं XYZ सगळं ह्या हंडीमध्ये भरलेलं आहे. आणि आम्ही आता इकडे जाळवणार आहे. पप्पा तोडतायत ते लाकूड. तिकडे सगळं जिजूंनी आणलेलं आहे फांद्या कसल्या झाडाच्या, त्या पण सगळं जिजूंनी आम्ही यायच्या अगोदर सगळी सोय केलेली आहे. आता काही टेन्शन नाही, खायचं. अच्छा अच्छा, मच्छा मच्छा मच्छा. माझे पप्पा बघा काय करतायत, तोडतायत. पलटी केलेलं आहे हल्ली आणि आम्ही इथे बसलेलो आहे. आम्ही टाइमपास खातो. हे देवाने काहीतरी आणलेलं आहे. माझी आई बघा ती डान्स करते, इकडे गाणं लागले. तर आता तिथे आग लावला, अशी आग लावायची ते लोक जळायला पाहिजे, अशी आग लावायची.
हॅलो.
हा.
जिजूनी बघा सगळं टाकलेलं आहे, लाकडं बिकडं, कागदं बिगडं, पुड्डा बिड्डा सगळं टाकलेलं आहे. आतमध्ये मडकं आहे, तुम्हाला दिसत असेल, मला दिसत नाही, तुम्हाला दिसतं का माहिती नाही. हे बघा हावरी बघा, हे खायचं आहे तरी पण त्यांनी टाइमपाससाठी बघा काय.
सॉरी.
माझी मम्मी आता हे रेडी बिडी झाल्यावर दाखवते कसं झालं ते.
झालं.
सगळी तयारी माझ्या जिजूंनी केली आहे, मस्त वाटतंय. आता खाताना बघू कसं टेस्ट झाले कसं नाही.
करून द्यावं त्याला, त्याच्या माहिती आहे त्याला.
लोक करतात का?
जिजू तर वाटतायत,
अजिजी थांबा यार.
लवकर कर ना तू.
हा, बस बस.
हा चला.
वा, खूप भारी वाटतंय जिजू, बघा मस्त झालेली आहे.
तसं कोण बडबड नाही करायची.
हा हे हाय टाइम.
ए, आती. ए, सोनाली, पहिला हे कर ना, व्हिडिओ कॉल कर ना पहिला.
तर शिजलेला आहे, आपण एक खाऊन बघू कुठे गेला.
ओके झालंय.
पोपटी निघाले, सगळे निघाले, झालं संपलं.
अरे गरम किती आहे.
फायनली सर्व निघाले.
फुल मस्त झालेली. आता खाऊन बघू कशी टेस्ट आहे, खूप भारी वाटते.
फायनली चिकन रेडी झाली. आता मी मस्त टेस्टी करून खाऊ घेऊ आणि नंतर भेटू.
बघा अक्का पूर्ण केळीच्या पानावर
तेव्हा नाचू नको तू.
देवांश, तू इथे या साईडला बस, सगळं इथं बस.
जुजूनी वाटलेलं आहे. टेस्ट करून सांगते तुम्हाला कसं. तर आता मी तयार चेक करते झाले की नाही.
चिकन शिजलं काय?
हा आहे
अरे मस्त
चिकन बघू दे,
चिकन.
नंबर 1.
गरम आहे रे, गरम आहे.
ते थोडस काढून टाकाय पाहिजे.
एखाद्या कोणातरी फोन चार्जिंग इथं लावला ना फ्लॅश.
चल आता खातो आम्ही.
ओ मस्त ऑसम झालेली.
बटाटा पण खाऊ शकतो.
ते कसं झाले आईला?
मस्त.
काय पाहिजे तुला?
पप्पा कसं झाले? मम्मी
हा
छान झाले.
खूप
बाबा आहे ना, मम्माला घे ना तिथं, मम्मा आहे ना बाजूला तुझ्या.
तर आता मी खातो ना, बघूया कसं.
खूप भारी,
हो, पण मी काय बोलते जावय हे
खूप भारी वाटते, खूप छान झालेले. तर सगळ्यांना ओ जुजू आईस्क्रीम खाणार काय?
हे वाला आहे ना.
अहो लाजू नका हो, बोला हो, लाजू नका. हो जुजू, अहो जुजू, तुम्ही घेतले. हो, आता लगेच हा बोलतायत. आता आम्ही आईस्क्रीम घेऊ खाऊ.
ए तुम्हाला कुठला पाहिजे?
अंडा करू
सांगितलं आम्ही पैसे देणार आहे Atish pay, brother pay. Chocolate ice cream हे बघा इथं सगळे
कौन कितना दो ही बनाना है ना, ये और बनाओ
हो तुमच्या आई बाबाला,
रबडी खातायत फोन बघता बघता. माझ्या पप्पाने घेतलेली आहे.
आई बाबाला गाडी असतील काय
आतिश पे नाही केलं, पप्पानी पे केलं. म्हणजे आतिशाला बघा नक्क मारलेली आहे बिचाराला.
सेटिंग मध्ये जाऊन एकच
अरे का नाही का मम्मीला सांग आता.
बसले चला आलो.
स्वतः मस्करी केली चालते, दुसऱ्या मस्करी केली चालते.